जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून प्रचारासाठी निघालेल्या अजितदादा पवारांना भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे दाखवले. तिथेच भारतीय जनता पार्टीचे मंत्री रवींद्र चव्हाण हे कुचकामी मंत्री आहेत असा दावा केला शिंदे सेनेचे रामदासभाई कदम यांनी. याचा अर्थ काय? एकीकडे महायुतीच्या माध्यमातून आम्ही परत सरकारमध्ये येऊ अशा पद्धतीचा दावा करणारे देवेंद्र फडणवीस साहेब ह्यांना त्यांच्या पक्षाला समर्थन देणारे दोन पक्ष, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिंदे साहेबांची shivsena, ह्या दोघंही त्यांना टार्गेट करतायत का? त्यांच्यामध्ये एक बेबनाव निर्माण झाला असं चित्र महाराष्ट्र पाहत आहे. मी ठामपणे सांगतो, महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली महायुती ही फक्त सत्तेसाठी आहे, सेवेसाठी नाही. महाराष्ट्रामध्ये सत्ता हस्तगत करायची, स्वतःच्या केसेस बंद पाडायच्या ह्या दृष्टिकोनातून shivsena एकनाथ शिंदे साहेब तसंच राष्ट्रवादी अजितदादा पवार आणि भारतीय जनता पार्टी यांची युती झालेली आहे. ही युती जनसामान्यांच्या कल्याणासाठी नाही. भाजपचा मंत्री रवींद्र चव्हाण हा कुचकामी आहे अशा पद्धतीचं वक्तव्य रामदास कदमांनी केलं. अजितदादांना काळे झेंडे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी दाखवले, कारण ते स्वतःच्या मनाचं करतात, लोकांना सोबत घेऊन जात नाही असाही त्या ठिकाणी दावा केला. याचा अर्थ स्पष्ट आहे, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार. एकमेकांसोबत भांडणारं सरकार लोकांना नको. एक गोष्ट स्पष्ट झाली की जे आरोप करून महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यात आलं ते आरोप पूर्णपणे बिनबुडाचे होते, ते पूर्णपणे चुकीचे होते, ते आता स्पष्ट झालंय.